तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामधील पिंपळगाव राजा जिल्हा परिषद कन्या शाळेतील विद्यार्थिनींना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोफत शालेय साहित्याचे वाटप समाजसेवक झुलकर सेठ यांच्या हस्ते 19 जुलै रोजी करण्यात आले. गावातील प्रथम नागरिक तथा स्थानिक ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच यांचे भाऊ यांनी दातृत्वाची परंपरा कायम ठेवत गरीब अनाथ मुलींना पूर्ण शैक्षणिक वर्षासाठी शालेय साहित्य सोबतच मोफत छत्र्यांचे वाटप केले. गावातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी ते नियमित उपक्रम राबवत असतात. त्यांच्यासोबत शालेय विद्यार्थ्यांना आणखीही काही अडचणी आल्यास त्या सोडवण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक शेगोकार, शिक्षक खंडारे तसेच सर्व शिक्षकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.